मंडळी, राज्यातील विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपल्यात. एका बाजूला महायुती तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप जाहीर करायची चढाओढ सुरू आहे. तसेच सर्वपक्षीय नेत्यांनी आपापल्या मतदारसंघात विधानसभेचं मैदान मारण्यासाठी तयारी सुरू केलेली असताना काल अजितदादांनी बारामती विधानसभेबद्दल जे विधान केलं त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. अजितदादांनी काल पुन्हा एकदा मागच्या सारखं बारामतीची विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याचे संकेत दिले. दरम्यान त्यांच्या भाषण शैलीत आता पहिल्यापेक्षा आक्रमकपणा कमी आलाय आणि दादा सांभाळून बोलायला लागलेत अशा चर्चांना उधाण आलंय. नेमकं काय घडतंय पडद्यामागं? वारंवार दादा बारामतीची निवडणूक लढवणार नाहीत असं का म्हणतायत? त्यांना पराभवाची शरद पवारांच्या प्लॅनिंगची भीती आहे की मग बारामती जिंकण्यासाठी अजितदादा नवीन डाव खेळतायत? थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे गेल्या काही दिवसांपासून baramati vidhansabha मतदारसंघातून अजित पवार यांचे सुपुत्र जय पवार विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं बोललं जात आहे. तर काही वेळा अजित पवारच बारामतीमधून उभे राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. पण आता अजित पवारांनी बारामतीतील कार्यकर्त्यांशी संवाद साधताना यावेळी त्यांनी मी उमेदवार देईन त्यालाच निवडून आणा असं सूचक वक्तव्य केलंय आणि सगळ्यांच्या नजरा फिरल्या. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल पुन्हा एकदा आगामी निवडणुका न लढण्याचे संकेत दिलेत. ते म्हणाले, गेल्या वेळी जेवढे आमच्या परिवारातील लोक तुम्हाला भेटायला येत होते तेवढे यावेळी जास्त कोणी येणार नाही, कारण यावेळेस मी जो उमेदवार देणार आहे त्या उमेदवाराच्याच कामाकरता आमच्यातले बरेच जण प्रयत्न करणार आहेत. ते यावेळेस तुम्हाला पाहायला मिळेल. मी जसं मागे म्हणालो होतो की मी जसा एकटा पडलोय तसा मी एकटा पडलेलो नाही. मला माझ्या सगळ्यांनी सांगितलेलं आहे. ज्या वेळेस उमेदवारी अर्ज भरायचा असेल त्यावेळेस तुम्हाला स्पष्टपणे सांगेन, त्यावेळेस तुम्हालाही समजून येईल. लोकसभेवेळी तुम्ही आमच्यावरती रागावला होता, कांदा निर्यात बंदी केली म्हणून, आता कांदा निर्यात बंदी उठवली आहे. लोकसभेवेळी अल्पसंख्याकांची मतं आम्हाला मिळाली नाहीत असं का केलं? मी कधी जातीचं राजकारण केलं नाही असंही अजित पवार त्यावेळी म्हटले. दरम्यान कर्जत जामखेडमधून रोहित पवारांविरुद्ध विधानसभा निवडणूक लढवणार का असा प्रश्न विचारल्यावर अजितदादा मागं म्हणाले होते की लोकसभा निवडणुकीत मी बारामतीत कुटुंबातील उमेदवार देऊन चूक केली. राजकारण घरात आणण्याची काहीच आवश्यकता नव्हती. सुनेत्रा पवार यांना बहिणीच्या विरोधात उभं करून मी चूक केली, हे व्हायला नको होतं असं भाष्य मागं अजित पवारांनी केलं होतं. त्यानंतर अजित पवारांनी बारामतीमधून निवडणूक न लढण्याचे संकेत दिल्यानं संभ्रम वाढलाय. मंडळी, लोकसभा निवडणुकीत स्वतः अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांनी पराभव केला. तेव्हापासून अजितदादांचा आत्मविश्वास डळमळलेला दिसतोय.
मागं सुद्धा त्यांनी काही दिवसांपूर्वी एकदा बारामतीकरांना मी सोडून दुसरा आमदार मिळाला पाहिजे असं वक्तव्य केलं होतं. अजितदादांच्या तोंडची भाषा ऐकून आता यांच्या कार्यकर्त्यांमध्ये निराशेचं वातावरण पाहायला मिळत आहे. त्यात पश्चिम महाराष्ट्रातले राष्ट्रवादीचे रामराजे निंबाळकर आणि बबनदादा शिंदे हे दोन बडे नेते लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार असल्यानं अजितदादा गटाची ताकद कमी व्हायला लागली आहे. एक एक सहकार्याचा हात गळून पडतोय. त्यात महायुतीमध्ये दादा एकटे पडत चाललेत. भाजप शिंदे गटासारखी त्यांना उघड हिंदुत्वाची भूमिका घेऊन फक्त हिंदुत्ववादी राजकारण करता येत नाहीये. मराठा आरक्षणाबद्दल आतापर्यंत एकदाही ठोस भूमिका घेतली नसल्यानं मराठा समाजाचा रोष दादांवर आहे. लोकसभा निवडणुकीत सगळ्यात लो परफॉर्मन्स राहिल्याचं बर्डन त्यांच्यावर आहे. वर महायुतीत भाजप शिंदे गट विधानसभेला दादांची 30-35 जागांवर बोळवण करण्याच्या तयारीत आहे. दरम्यान त्यांच्यासाठी आता शरद पवार यांच्याकडे परत जाण्याचाही मार्ग शिल्लक उरलेला नाही, कारण भाजपसोबत जाऊन मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या 9 जणांना पुन्हा पक्षात घ्यायचं नाही असं शरद पवारांनी ठरवलं असल्याचं बोललं जात आहे. अशा पद्धतीनं एका बाजूला शरद पवार, दुसऱ्या बाजूला शिंदे फडणवीस आणि तिसऱ्या बाजूला जनतेनं दादांची कोंडी केल्यामुळे सध्या अजितदादांसाठी राजकारणात अटीतटीचा प्रसंग निर्माण झाला आहे. त्यात त्यांच्या विरुद्ध शरद पवारांनी बारामतीत नव्या दाम्याच्या युगेंद्र पवार यांनाच मैदानात उतरवण्याची खेळी केली आहे. त्यामुळे काय झालंय तर बारामतीत पुन्हा एकदा काका पुतण्या अशी लढत पाहायला मिळेल आणि सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन लोकांनी पवारांसाठी युगेंद्र पवार यांच्या पारड्यात मतं टाकली तर ते पवारांचा बदला पूर्ण करतील. दरम्यान पवारांबद्दल असलेली सिंपत्ती बारामती मतदारसंघात किती स्ट्रॉंग आहे हे लोकसभेला कळलं. त्याच निकालाची पुनरावृत्ती झाली तर अजितदादांच्या पुढील संपूर्ण राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होईल याची चिंता अजितदादांना असल्यानं त्यांचा बारामतीत लढण्याचा आत्मविश्वास कमी झालाय का अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. कारण लोकसभेसारखा काही दगाफटका झाला तर बारामतीसारख्या हक्काच्या बालेकिल्ल्यात पुतण्याकडून पराभूत होण्याची वेळ त्यांच्यावर येईल आणि त्यामुळं त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर भलं मोठं प्रश्नचिन्ह उभं राहील. दरम्यान ती नाचक्की रोखण्यासाठी दादांनी मतदारांना अधिकाधिक भावनिक करून पुन्हा एकदा बारामतीवर विजय झेंडा फडकवण्यासाठी सहानुभूतीच्या राजकारणाची मुहूर्तमेढ रोवली असं म्हटलं जात आहे. पण आता दादा मतदारांना भावनिक साथ घालून सिंपत्ती घ्यायचा प्रयत्न करतायत की मग खरंच अजितदादांचं बारामतीच्या राजकारणापासून मन भरलंय हे कळायला मार्ग नाही. दरम्यान अजितदादांचे बंधू श्रीनिवास पवार म्हणाले की सध्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर अजितदादांच्या वागण्यात बोलण्यात फरक झालाय. हा जो फरक दिसतोय तो एजन्सीमुळे झालेला आहे. सध्या ते विचार करून बोलतात, चिठ्ठी घेऊन बोलतात. लोकसभेच्या आधी म्हणाले होते की सगळे पवार विरोधात आहेत. आता एजन्सीनं सांगितल्यानंतर म्हणतात की सगळे पवार त्यांच्या प्रचारात दिसतील, पण दादाला कंट्रोल करून बोलायची सवय नाही.
त्याच्या जे काही मनात असतं ते बोलतो, पण सध्या तो खूप कंट्रोल करून बोलतोय हे दिसतंय. एजन्सीमुळं दादा अधिक सावध झालेत. हा दादा मला नवीन आहे, रंगसंगती बदलून जर फायदा होत असेल तर प्रत्येकानं तसं केलं असतं. अजितदादांच्या बारामतीतून लढण्याबाबत श्रीनिवास पवार पुढे म्हणाले की अजित पवार हे शब्दाचे पक्के आहेत. लोकसभेला वेगळा निकाल लागला तर विधानसभेला लढणार नाही असं दादांनी 2-3 वेळा बोललंय, त्यामुळे ते वेगळा विचार करू शकतात, पण दादांच्या पक्षातून दादा हेच उमेदवार असतील असं वाटतंय. मग अजितदादांच्या डोक्यात नेमका काय गेम सुरू आहे? शरद पवार यांच्या उमेदवाराला घेरण्यासाठी अजितदादांनी ही खेळी ऍक्टिव्ह केली आहे का, किंवा सध्या त्यांना महायुतीतून बाहेर पडत स्वतंत्र निवडणूक लढवण्याचे जे संकेत मिळू लागलेत त्या दृष्टीनं ते काही प्लॅनिंग करत आहेत का, या चर्चा रंगू लागल्यात. म्हणजे महायुतीतून बाहेर पडत स्वतंत्र निवडणूक लढवायची आणि जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचे का, तर सरकार स्थापनेवेळी महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीकडे त्यांची बार्गेनिंग पॉवर टिकून राहील आणि दादांना मुख्यमंत्री पदाला गवसणी घालण्याची संधी उपलब्ध होईल असा काही डाव दादा आखत आहेत का, याचीही चर्चा सुरू आहे. कारण मुख्यमंत्री होण्याचे वेध लागलेले अजितदादा एकाएकी अशी राज्याच्या राजकारणातून एक्झिट घ्यायचा प्रयत्न करतील याबद्दल जाणकारांना शंका आहे. मग मंडळी, अजितदादांचा मुख्यमंत्री पदासाठी हा नवा मास्टर प्लॅन नाही ना? दादांच्या सौम्य भूमिकेमागं खरंच एजन्सीचा रोल आहे का? तसंच baramati vidhansabha न लढवण्यामागं दादांना पराभवाची भीती आहे का? मग कोणती नवी गेम आहे? दादा स्वतःच मुख्यमंत्री पदासाठी रस्ता तयार करत नाहीयेत ना? अजितदादांच्या डोक्यात नेमकं काय प्लॅनिंग सुरू आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.